Malkapur तालुक्यातून एक धक्कादायक आणि भीतीदायक बातमी समोर आली आहे. शिवणी ते तालसवाडा रस्त्याच्या कडेला एका तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. हा मृत्यू अपघाती आहे की घातपाताचा? गळ्यावर असलेल्या खुणामुळे संशय अधिक गडद होत आहे. हा तरुण कोण होता? त्याचा मृत्यू नेमका कसा झाला आणि यामागे कोणाचा हात आहे? हे सर्व प्रश्न आता उपस्थित होत आहे. जाणून घेऊया संपूर्ण प्रकरण या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी उमेश इटनारे, तुम्ही पाहता विदर्भ लाईव्ह. मिळालेल्या माहितीनुसार अमोल भाऊराव भोवरे, वय 35 वर्ष, राहणार धरणगाव असे मृत तरुणाचे नाव आहे. 8 जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास शिवणी ते तालसवाडा रस्त्याने जाणाऱ्या नागरिकांच्या निदर्शनास रस्त्याच्या कडेला पडलेला हा मृतदेह आला. सुरुवातीला अपघाताची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. मात्र जवळ जाऊन पाहिल्यानंतर मृताच्या गळ्यावर संशयास्पद खुणा आढळून आल्या. यामुळे गळा आवळून खून करण्यात आल्याचा प्राथमिक संशय व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच Malkapur MIDC पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून परिसराची पाहणी करण्यात आली. फॉरेन्सिक तपासासाठी आवश्यक पुरावे संकलित करण्यात आले असून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला आहे. शवविच्छेदन अहवालानंतरच मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होणार असले तरी सध्याच्या परिस्थितीत हा खूनच असल्याचा संशय अधिक बळावत आहे. दरम्यान अमोल भवरे याचा मृतदेह ज्या ठिकाणी आढळून आला तो परिसर तुलनेने सुनसान असल्याने कोणीतरी अज्ञात व्यक्ती किंवा व्यक्तींनी रात्रीच्या सुमारास हा प्रकार घडवून आणला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. पोलिसांकडून परिसरातील CCTV footage तपासले जात असून अमोल शेवटचा कोणासोबत दिसला होता, तो कुठे गेला होता याचा मागोवा घेतला जात आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दिवसाढवळ्या किंवा रात्रीच्या वेळी अशा प्रकारे एखाद्या तरुणाचा खून होतो आणि मृतदेह रस्त्याच्या कडेला फेकला जातो हे गंभीर असून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी लवकरात लवकर आरोपींचा शोध घेऊन सत्य समोर आणावे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.